मराठवाडा सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन. सामाजिक वनिकरन नांदेड येथे कामगारांचे आंदोलन. न्यायालयीन आदेशातील बारमाही रोजंदारी कामगारांना कामे उपलब्ध करून देणे याबाबत दिनांक 7/4/2025 पासून कामगारांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू. अधिकार क्षेत्रातील परिक्षेत्र नांदेड, कंधार, लोहा, मुखेड, देगलूर, नायगाव, बिलोली, धर्माबाद, उमरी, भोकर, हदगाव, मुदखेड, किनवट, हिमायतनगर आदी परिक्षेत्र आहेत. या सर्व परिक्षेत्रात गेली 7 ते 35 वर्षापासून बारमाही रोजंदारी कामगार म्हणून 300पेक्षा जास्त कामगार काम करीत आहेत. या सर्व कामगारांची रोजंदारी 5 वर्षापेक्षा जास्त सेवा होऊनही आपण त्यांना नोकरीत कायम केलेले नाही, म्हणून या सर्व कामगारांना त्यांना नोकरीत कायम करावे म्हणून संघटनेच्या वतीने माननीय औद्योगिक न्यायालय खालीलप्रमाणे प्रकरण दाखल केले आहेत. माध्यमांशी बोलताना म्हणाले की, कामगार मजूर या उपोषणाच्या ठिकाणी आम्हाला जीवितहानी झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. वृक्षांचे संरक्षण कसे करणार? अधिकारी जाणून बुजून आम्हाला डावलून घरी बसण्याचे काम सर्वही प्रशासन अधिकारी करत आहेत, असा आरोपही बारमाही कामगार मजुरांनी प्रशासनावर केला आहे. शुद्ध वागणूक अधिकारी मजुरांना देत नाहीत. ऑफिसमध्ये 30 वर्षापासून ते कामगार काम करीत आहेत, तरीही मजुरांची मागणी अजून पूर्ण झाली नाही. अधिकाऱ्यांना जोपर्यंत आम्हाला काम मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच ठामपणे उपोषणाच्या ठिकाणी तळ ठोकून बसण्याचा इशाराही या मजुरांनी दिला आहे. तसेच आदिवासी समाजातील काही गरीब उपासमारीमुळे उपाशी मरत आहेत, त्याऐवजी शासनाच्या दारातच उपाशी मेलेले बरे, असेही रोजगार सेवकांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी बोलून दाखवली आहे. या उपोषणामध्ये 200 ते 250 लोकांचा सहभाग आहे. वनमजुरावरील उपासमारी वाचवण्यासाठी अधिकारी लोक झाडाचं संरक्षण करतात, परंतु आमच्या परिवाराचं संरक्षण कसे करावे असाही सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. उपोषणाच्या ठिकाणी जीवितहानी झाल्यास त्याची जबाबदारी डेप्युटी डायरेक्टर, सामाजिक वनीकरण विभाग, नांदेड यांची जबाबदारी असेल.
सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी 7/4/2025 रोजी सकाळी 12 वाजेपासून धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्या आम्ही बरेच 30-32 वर्षापासून काम करत आहोत या सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्रामध्ये. आता कालच्या 1 एप्रिल रोजी सर्व लोकांना तोंडी आदेश देण्यात आला की 1 एप्रिल पासून तुम्हाला काम नाही. आणि हे जे या पेंडॉलमध्ये जे लोक बसलेले आहेत हे पूर्ण न्यायालयीन न्यायप्रविष्ट लोक आहेत. काही न्यायालयाचे काही आदेश झालेले आहेत, काही प्रगती पथावर आहेत, तरी एवढं न्यायालयीन प्रकरणामध्ये लोक असून सुद्धा यांना कामावून घरी बसवलेलं आहे. तर आम्ही या ठिकाणी आंदोलनामार्फतच सांगितलं की बाबा आमच्या हाताला काम द्या, आमचे काही बाकी राहिलेले महिने पैसे आहेत ते बी पगार द्या. म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन सविस्तरपणे या ठिकाणी चालू केलेलं आहे. 2-3 दिवस झालं आंदोलन सुरळीत चालू लागलं होतं, परंतु आज सहाय्यक डेप्युटी डायरेक्टर यांनी आज बैठक बोलावली. आज बैठकीमध्ये अशी चर्चा घडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, पण ते कोणत्या याच्यामध्ये होते काही नाही. आम्ही काम उपलब्ध करून द्या, आमच्या हाताला काम द्या असं सांगत असताना ते मानायला तयार नाही. तुम्ही बाहेर जा, तुम्ही बाहेर जा म्हणून असे प्रत्युत्तर करू लागले आणि आम्हाला अपमानास्पद शब्दानं वागणूक या ठिकाणी ऑफिसमध्ये दिलेली आहे. तरी आम्ही 2-3 दिवस झालं या ठिकाणी ऑफिसमध्ये या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालो, परंतु कोणत्याच अधिकाऱ्याचं या ठिकाणी लक्ष नाही, मजुराकडे लक्ष नाही. 30 वर्षापासून हे कामगार काम करत असताना सुद्धा या ठिकाणी माता भगिनी आहेत, बंधू भगिनी आहेत, या ठिकाणी आमचे कामगार वर्ग सर्व आहेत. म्हणून आम्ही विनंती केली, परंतु कोणताच अधिकारी या ठिकाणी लक्षपूर्वक देत नाही, कोणी आमच्याकडे पाहत नाही, बोलत सुद्धा नाही, दखल सुद्धा आतापर्यंत घेतली नाही. परंतु आज जे काही कामवाल्यांनी सांगितल्यानंतर बैठक लावली, त्या बैठकीमध्ये एवढं झालेलं आहे आणि आम्हाला अपमानास्पद वागणूक दिल्यानंतर आम्ही ठाम निर्णय संघटनेच्या वतीने घेतला की जोपर्यंत आम्हाला काम मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या टेंटमधून हलणार नाही, कार्यालयासमोरून आंदोलन माघारी घेणार नाही, अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही काही 30 वर्षापासून काम करत असताना न्यायालयीन प्रकरणात होतो, पुन्हा आणखी आमची कायम होण्यासाठी कोर्टामध्ये केसेस चालू आहेत, कायम होण्यासाठी मंत्रालयाशी संपर्क झालेला आहे, आपला प्रस्ताव शासनाला पाठवलेला आहे, ते प्रस्ताव सुद्धा शासनाकडे गेलं. ते आता उद्या चढून एप्रिल महिना किंवा जानेवारी मे महिन्यामध्ये GR सुद्धा निघणार आहे. 12,991 लोकांची भरती होणार आहे. आमची मागणी अशीच आहे की महाराष्ट्रामध्ये 3,339 हे कामगार आहेत, या लोकांना अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे, वनसेवक या पदावर भरती केली पाहिजे, अशी आमची मागणी होती. तात्काळ ते मंत्र्यांनी वनमंत्री यांनी मान्य करून ते प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांच्याकडून ते प्रस्ताव पाठवलेला आहे. परंतु हे लोक पुढचे कायम होण्यासाठी प्रस्ताव पाठवण्याच्या अगोदरच आम्हाला 1 तारखेला हे कामावर बसवलेले आहे, जेणेकरून आमच्या हे मुळावर बसलेले आहेत, आमच्या लेकराबाळाची उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून पुढचे पुढे काही होईल, परंतु आमच्या हाताला काम मिळेपर्यंत आपण या ह्याच्यामधून धरणे आंदोलनापासून माघारी घेणार नाहोत, हे आमचा ठाम विश्वास आहे.
धरणे आंदोलनामध्ये किती लोकांचा, महिलांचा आणि पुरुषांचा सहभाग आहे?
याच्यामध्ये सर, याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक वनीकरण परिक्षेत्र नांदेड याच्यामध्ये परिक्षेत्रामध्ये विभागामध्ये नांदेड, लोहा, कंधार, मुखेड, नायगाव, उमरी, बिलोली, हदगाव, भोकर, देगलूर, हा किनवट, माहूर असे जे आहेत रेंज आहेत, या रेंज मधून जवळपास कमीत कमी 200 ते 250 लोक हे आमचे आहेत. म्हणजे 200 ते 250 लोकांना जर घरला बसून जर हे जंगल सृष्टी वृक्षाचं संरक्षण करणार आहेत, कसे करणार आहेत? संरक्षण करण्याचा मेन मुद्दा म्हणजे हा वॉचमॅन आहे, हा कामगार आहे. जर या वॉचमॅनाच्या मुळावरच जर घाव घातला तर हे अधिकारी लोक संरक्षण करू शकत नाही, हे देशाचं वाळवंट केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या देशाच्या वनसंपत्तीचं रक्षण करण्यासाठी, आमचं जीवनमान उंचवण्यासाठी, आमच्या मुलाबाळाचं पोट भरण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला या चॅनेलच्या माध्यमातून या गोरगरीब महिला बंधू भगिनींना आम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम करावं आणि आमच्या ह्या उपोषणाकर लोकप्रतिनिधी जे काही लोक आहेत त्यांनी अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन आमच्या मागण्या मान्य करावे व आमच्या हाताला काम उपलब्ध करून देण्यात यावे, हीच नम्र विनंती आहे.
धरणे आंदोलनाचा कितवा दिवस?
तिसरा दिवस आहे सर. याच्यामध्ये 7/4/2025 सकाळी 12 वाजेपासून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन बसलेले आहोत. पहिल्या दिवशी कोणी लक्ष दिले नाही, काल देखील 8 तारखेला कोणी लक्ष दिले नाही, आज 9 तारखेला जेमतेम मीटिंग बोलवली तरी त्याच्यामध्ये आम्हाला अपमानास्पद वागणूक देऊन आम्हाला बाहेर जा म्हणून हकालून लावण्यात आलेलं आहे.
त्यानंतर जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर तुमचं पुढचं काय असेल?
आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन माघारी घेणार नाही, अशी आमची आशा आहे.
या ठिकाणी महिला मानव आहे, पुरुष आहेत, संध्याकाळी रात्रीचा टाइम आहे, तर तिथे जर काही दुर्घटना घडली तर याला सर्व जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, याच्यामध्ये आम्ही अगोदरच मराठवाडा सर्व श्रमिक संघटनेच्या वतीनं 7/4/2025 रोजी ठीक 12 वाजता आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. तत्पूर्वी त्याच्या अगोदर आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जर आमच्या कामगाराला जीवितहानी जर झाली असेल किंवा शारीरिक इजा पोहोचेल याची सर्वस्वी जबाबदारी डेप्युटी डायरेक्टर सामाजिक वनीकरण विभाग नांदेड या ठिकाणी यांची राहील म्हणून असं आम्ही पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तसंच जिल्हाधिकारी, SP साहेब, ग्रामीण पोलीस स्टेशन सिडको, सहाय्यक कामगार आयुक्त कमिशनर यांना पण आम्ही पूर्ण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सर्व काही आम्ही स्पष्ट केलेलं आहे.